नमस्कार, Shree Datta Capital मध्ये आपलं स्वागत आहे. तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा आपला ब्लू ड्रॉ क्रमांक आहे 8वा. आजची तारीख आहे 27 ऑगस्ट 2025. तर आता आपण ड्रॉला सुरुवात करूया. जे विनर कॉईन्स आहेत ते आपण साईडला काढले आहेत. 15, 50, 65, 70, 90, 91, 99. ज्यांनी पेमेंट नाही केले ते साईड कॉईन्स आहेत. 1, 2, 5, 6, 7, 8, 10, 11, 12, 16, 17, 22, 23, 25, 26, 32, 35, 40, 42, 46, 51, 54, 55, 57, 62, 66, 77, 81, 88, 94, 97, 100. तर आता आपण ड्रॉला सुरुवात करूया. तुम्ही बघू शकता ही हंडी संपूर्णपणे मोकळी आहे. आता आपण यामध्ये कॉइन्स टाकूया. 3, 4, 9, 13, 14, 18, 19, 20, 21, 24, 27, 28, 29, 30.
31, 33, 34, 36, 37, 38, 39, 41, 43, 45, 44, 47, 48, 49, 52, 53, 56, 58, 59, 60, 61, 64, 67, 68, 69, 80, 82, 83, 84, 85, 86, 87, 89, 92, 93, 95, 96, 98. तर आता आपले सर्व कॉईन्स हंडीमध्ये टाकून झाले आहेत. मॅम येतील आणि कॉईन काढतील. कॉईन मिक्स करा. तर विनर कॉईन आहे 96 नंबर, 96.
कोण आलं? चला चला.
याकूब अली.
याकूब अली यांचा कॉईन लागला आहे. हे विनर झाले आहे. यांना खूप खूप अभिनंदन. धन्यवाद.